नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सरोज या कलावर भडकलेली असते. सरोज ही कलाला खूप काही बडबड करत असते आणि कला ही आता किचनमध्ये निघून जाते. त्यावेळेस आता कला ही अंजूजवळ जाऊन उभी राहते. तेवढ्यामध्ये आता अद्वैत हा आईपासून उठतो आणि थोडासा साईडला येतो. कलाचं लक्ष असतं तर कला लगेच अद्वैतकडे बघून खुश होते, परंतु अद्वैतचा मोबाईल हा सरोजसमोर टेबलसमोर राहिल्यावर आता अद्वैत आपला मोबाईल घेऊन आतमध्ये निघून जातो. तेवढ्यामध्ये आता कला ही अद्वैतकडे बघत राहते. इकडे ही सरोज लगेच या कलाला बोलते की काय काय सुरू आहे, काम करून घे, कशाला इकडे बघतेस, असं पण इकडे सरोज या कलाला बोलते. तर इकडे आता ही अंजू जी असते ती अंजी फरशी पुसत असते. तेवढ्यामध्ये नैना तिथे जाते. नैना लगेच बोलते की मी फरशी पुसते, राहू द्या. तेवढ्यामध्ये आता सरोज हे सर्व काही बघत असते. आबा पण तिथेच असतात. त्यावेळेस आता नैनाला फक्त या घरातील सर्वांना दाखवून द्यायचं असतं की मी किती काम करते ते. रोहिणी पण जवळ येऊन उभी राहिलेली असते. तर नैना आता अंजूला बोलते की आता सर्व काही कामं मीच करणार आहे, त्यामुळे तू आराम कर अंजू, असं पण इकडे ही नैना रोहिणीसमोर अंजूला बोलत असते आणि रोहिणीला बोलते की मॉम बघा ना, मला अंजू काही काम करून देत नाही. त्यानंतर इकडे आता ही रोहिणी बोलते की आजपासून घरातील सर्व काही कामे अंजू हिलाच करू दे, नैना करील सर्व कामे, असे पण ही रोहिणी आता ह्या अंजूला सांगते. तर आता इकडे रोहिणी लगेच या अंजूला बोलते की माझे एक अपॉइंटमेंट आहे, मी बाहेर चालले आहे. तर आता नैना ही आबाकडे बघते. आबा नैनाला बोलतात की मला चहा आणून दे. आता इकडे ही लगेच उठून उभी राहते आणि बोलते की मी करते आबा तुमच्यासाठी चहा. तर आबा बोलतात की मला नको तुझ्या हातचा चहा, मला नाही पाहिजे तुझा चहा, असं पण आता इकडे आबा या नैनाला बोलतात. तर अंजू आता चहा करण्यासाठी जाते. तेवढ्यामध्ये ही नैना तिला पुन्हा पाठीमागे बोलावते आणि बोलते की वेळेमध्ये एवढे सर्व कामे करून घे, एकदा सांगितलेलं कळतं ना, असं पण आता ही नैना या अंजूला बोलते. त्यावेळेस बिचारी कला आता इकडे खाली येत असते. रजनी मॅडम किचनमध्ये असतात. तेवढ्यामध्ये आता ही जी काही कला असते ती ह्या आपल्या अद्वैत चांदेकरचाच विचार करत असते. आज चांदेकरला यायला उशीरच कसा झाला तेच काही समजेना, फोन करू का एखादा मी चांदेकरला, असं पण कलाचं मन कलाला सांगतं. तेवढ्यात रजनी मॅडम आवाज देऊन विचारतात की काय झालं कला, कसली काळजी करतेस? तर कला बोलते की अहो आज चांदेकरला थोडासा उशीर झाला यायला, त्याच्यामुळे माझा जीव टांगणीला लागला, बाकी काही नाही. तर इकडे आता आबा हे बसलेले असतात. तर आता आबा ह्या रजनी मॅडमला आवाज देतात आणि बोलतात की अगं माझ्या गोळ्या राहिल्यात रजनी, तुझ्या लक्षात नाही का? तर रजनी लगेच बोलते की नाही, माझ्या लक्षातच नाही राहिलं आबा. तर आता इकडे ही रजनी लगेच कलाला बोलते की तू आबांना तेवढ्या गोळ्या देतेस का? तर ही कला बोलते की हो देते. तर आता इकडे रजनी मॅडम कलाला आवाज देऊन सांगतात की अगं मी तुला गोळ्या द्यायच्या सांगितल्या. आता कलाचं लक्ष पूर्ण अद्वैतवरच असतं. तर कला ही पटकन त्या गोळ्या आणि पाणी घेऊन आबांसमोर नेऊन ठेवते आणि दरवाजाकडे सारखं लक्ष देऊन असते की अद्वैत अजून कसा घरी आला नाही. त्यानंतर इकडे आबा आपल्या गोळ्या घेतात आणि या कलाकडेच बघत राहतात. कला ही दरवाजासमोर जाते आणि अद्वैत कधी घरात येतो याची वाटच बघत असते. आता रजनी मॅडम आणि आबा दोघे एकमेकाकडे बघतात आणि लगेच आबा उठतात आणि ह्या रजनीकडे जातात आणि बोलतात की कलाच्या मनात कसला विचार चाललाय ग, तिचं लक्ष नाही आहे, असं पण इकडे रजनीला आबा विचारतात. तर इकडे रजनी बोलते की अहो, हिचं लक्ष पूर्ण त्या अद्वैतवर लागून बसलं आहे, तो घरात कधी येतोय आणि हिचं लक्ष त्याच्याकडे आणि त्याचं लक्ष हिच्याकडे, असं पण आता रजनी या आबांना सांगते. तर आबा खुश होतात. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही कला पुन्हा आबांकडे जाते. आबा बोलतात की कला कसला विचार करतेस एवढा? तर आता इकडे या कलाला विचारतात की अगं अद्वैतला आज खूप उशीर झाला यायला. आता कला लगेच बोलते की हो ना आबा, बघा ना आज किती उशीर झाला यायला, किती वेळची वाट बघते मी त्यांची, असं पण इकडे ही कला आता ह्या आबांना सांगते. तर आता आबा तिथून जातात. इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते की एवढं झालं तरी मी आईला एखादा कॉलसुद्धा केला नाही. रजनी मॅडम, मी पटकन आईला एक फोन करते बरं का, आलेच मी रूममध्ये जाते, असं पण इकडे कला ही मॅडमला सांगते. तर इकडे रजनी मॅडम बोलतात की हो ठीक आहे जा. आता आपल्या ह्या संगीताताईला सांगतात की आता डोक्यामध्ये जास्त टेन्शन घेऊ नको, डॉक्टरांनी तुला आराम करायचं सांगितलं आहे. तर इकडे कला बोलते की आई तू एवढे पोहे खा बरं, मी तुझ्यासाठी बघ मस्त पोहे बनवलेत. त्यावेळेस इकडे संगीताताई बोलते की मला नको बाळा, आता मी थोडंसं हे डोक्याला मलम लावते आणि आराम करते. तेवढ्यामध्ये काजू आपल्या आईजवळ बसते. तर आता इकडे लगेच या संगीता ताईच्या मोबाईलवर कलाचा फोन येतो. तर इकडे ताई लगेच बोलतात की माझ्या कलाचा कॉल आलाय. संगीताताई फोन उचलतात आणि बोलतात की बोल कला. तर कला लगेच बोलते की आई तू कशी आहेस? तर संगीताताई बोलतात की अगं सर्व ठीक आहे ना, तू सहज फोन केला का? तर कला बोलते की हो मी सर्व ठीक आहे म्हणूनच कॉल केला, परंतु दिवस झाले कॉल नाही केला म्हणून कॉल केला, असं पण कला ही या संगीताताईंना सांगतात. तर संगीताताई बोलतात की अगं डॉक्टर येऊन गेले, आता माझं डोकं खूप दुखत होतं. तर कला बोलते की मला कसं सांगितलं नाही डॉक्टर येऊन गेले. त्यावेळेस इकडे संगीताताई बोलतात की अगं मला थोडं अस्वस्थ वाटत होतं, त्यामुळे चक्कर येत होती म्हणून डॉक्टरांना बोलवलं, बाकी काही नाही, असं पण संगीताताई कलाला बोलतात. तर आता इकडे कला बोलते की आई अगं मला सांगायचं ना तू. तर इकडे संगीताताई बोलतात की अगं तू अजिबात काळजी करू नको, तुझे बाबा आहेत काळजी घ्यायला. बघ आत्ताची आता मला काजूने छान पोहे पण बनवून आणून दिले, तू फक्त तुझ्या घरचीच काळजी घे, असं पण संगीताताई कलाला बोलतात आणि फोन ठेवतात. इकडे आता कला फोन ठेवल्यानंतर आपल्या मनाशी बोलते की आईला खूप त्रास झाला नैनाच्या ह्या प्रकरणाबद्दल, आता काही करून मला आईकडे एकदा जायलाच हवं, तसं माझ्या मनाला चैनच पडणार नाही आहे, असं पण इकडे कला ही आपल्या मनाशी बोलते. आणि आता इकडे ह्या चांदेकरकडे पुन्हा अजून चांदेकर कसा आला नाही असं पण आपल्या मनाशी बोलते.
तेवढ्यात नैना तिथे येते. कला ही नैनाला बोलते की मला आईकडे जायचं आहे, आत्ताच आईचा कॉल झाला आहे, आईची तब्येत बरोबर नाही आहे, डॉक्टर आईला चेकअप करून गेलेत, मला जायचं आहे, येते का तू माझ्याबरोबर? असं पण इकडे ही कला या नैनाला बोलते. तर आता इकडे नैना लगेच आपल्या मनाशी बोलते की नाही नाही, मला नाही जायचं कुठे. त्यानंतर आता नैना लगेच बोलते की तू जा ताई, मला नाही यायचं, हे घर सोडून नाही जायचं मला कुठे, कारण आज माझ्यावर खूप वाईट वेळ आली होती आणि खरोखर मला यांनी सर्वांनी सांभाळून घेतलं, मी इथेच थांबते, तू जा आईला भेटायला ये जाऊन, असं पण ही नैना कलाला बोलते. त्यानंतर आता इकडे नैना ही कलाला असं बोलल्यामुळे आता इकडे ही कला आपल्या मनाशी बोलते की मी तरी काय करू, मला पण चांदेकरला सोडून कुठेच जावं वाटत नाही, एकतर चांदेकर अजून घरी पण आलेला नाही आहे, असं पण इकडे ही कला आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे कला ही बाहेर जाते. इकडे आता नैना पुन्हा या रजनी मॅडमजवळ येते आणि बोलते की मी काय करू? तर रजनी मॅडम बोलतात की कर भाजी, तुझ्या हाताने बनव बनव आज भाजी, असं पण रजनी मॅडम नैनाला सांगतात. आता इकडे कला ही आबांजवळ येते, आबांना बोलते की आजोबा मी 4 दिवस जर माझ्या माहेरी गेले तर चालेल का? माझ्या आईचा आत्ताच फोन झाला आहे, तिची तब्येत बरोबर नाही आहे, मी जर घरी गेले तर थोडासा कामालाही हातभार लावेल आणि तिलाही बरं वाटेल, जाऊ का मी? असं पण इकडे कला ही आबांना विचारते. तर आबा बोलतात की जा बाळा, अगं काही लागलं तर कॉल कर, जायलाच पाहिजे तू, शेवटी तुझी आई आहे, असे पण आबा या कलाला बोलतात. तर कला बोलते की ठीक आहे आबा. आता कला आपल्या रूममध्ये जाते. इकडे आता कला ही एक डायरी घेते आणि त्या डायरीमध्ये या चांदेकरला चिठ्ठी लिहून ठेवते. आता ही चांदेकरला अशी चिठ्ठी लिहिते की मी आता 4 दिवसांसाठी चाललेली आहे, तुला उशीर झाला, मी खूप वाट बघितली, हे कुणाला माहीत नाही मी चालली आहे, फक्त मी तुला हे लिहून ठेवत आहे, तुला नको काळजी वाटायला म्हणून, असं पण ही कला आता ह्या चांदेकरला एक नोट करून लिहून ठेवत असते. मी जर दिसले नाही घरामध्ये तर मला घरभर फिरत शोधू नको, त्यामुळे ही चिठ्ठी लिहून ठेवते, बाकी काही नाही, असं पण आता इकडे कलाने ती चिठ्ठी लिहून तिथे समोरच ठेवलेली असते. आता कला ती चिठ्ठी समोर टेबलवर ठेवते आणि पर्स आपल्या हातामध्ये घेते आणि आता साड्या 2-3 घ्याव्या असं कलाला वाटतं, परंतु कलाच्या डोक्यामध्ये नंतर काहीतरी येतं. कला ही थोडीशी हसते आणि ते कपाट पुन्हा लॉक करून घेते आणि इकडे आता कला ही ती चिठ्ठी तिथे समोर ठेवून इकडे घराबाहेर पडते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही कला आपल्या आईजवळ बसते आणि आईला बोलते की अगं तुला बरं वाटतं का, मी तुला भेटायला आले. तर इकडे ही आपली संगीताताई बोलते की अगं कला तू मला भेटायला आली. तर इकडे कला बोलते की हो आई, तुला बरं नाही आहे, मला तिकडे चैनच पडेना, काय करू आई मी मग, त्यामुळे आईकडे आले आई मी, असं पण इकडे कला आपल्या आईला बोलते आणि वरून सांगते की मी आबांना विचारून पण आले, आबा बोलले की जा बाळा, काही कमी पडलं तर सांग. त्यावेळेस इकडे ही संगीताताई खूप खुश होते. संगीताताई बोलते की माझी कला आली बाई 4 दिवसांची माहेरी, आता आराम कर बरं का कला तू, असं पण इकडे संगीताताई कलाला सांगतात.
त्यानंतर इकडे आता दिनकरराव आणि संगीताताई बोलतात की मग तू 4 दिवसांसाठी आली, मग तुझे कपडे कुठे, बॅग कुठे? तर आता इकडे कला बोलते की येईलच, माझी बॅग पण थोड्याच वेळात येईल, असं पण कला आता आपल्या आईबाबांना सांगते. आता कला ही आपल्या घरात असते आणि कला ही आपल्या मनाशी बोलते की आता चांदेकर घरात गेला असेल, आता रूममध्ये जाईल आणि आता थोडीशी चिठ्ठी बघेल आणि नाराज होईल, असं पण कला आपल्या मनाशी बोलते. आता अद्वैत घरात आलेला असतो. अद्वैत आपल्या अंगातला ब्लेझर काढून ठेवतो. तेवढ्यामध्ये अद्वैतच्या मोबाईलवरती फोन येतो. आता अद्वैत हा फ्रेश होण्यासाठी चाललेला असतो. आता इकडे अद्वैत लगेच फोन उचलतो आणि फोनवर बोलू लागतो. इकडे अद्वैतला ऑफिसमधून फोन असतो. तर इकडे अद्वैत आता तो फोन बाजूला ठेवतो आणि इकडे समोर बेडवरती बसतो. तेवढ्यामध्ये अद्वैतचं डोकं खूप दुखत असतं. आता अद्वैत आपल्या डोक्याला हात लावून बसलेला असतो. आता इकडे समोर जी कलाने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते, तो इकडे आता अद्वैतला कॉफी प्यायची असते. अद्वैत बोलतो की आता अति आगाऊ मला छान प्रकारे कॉफी बनवून आणून देणार आहे, परंतु गेली कुठेही, इतर इथे दिसे ना कुठे, असे पण अद्वैत आता आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये अद्वैतच्या मोबाईलवरती पुन्हा कॉल येतो. तर इकडे हा फोन कलाचा असतो. तर आता अद्वैत लगेच आपल्या मनाशी बोलतो की घरातल्या घरात कुठे फोन करतात का, असं पण अद्वैत आपल्या मनाशी बोलतो. आणि तेवढ्यामध्ये समोरची चिठ्ठी लिहिलेली असते ती अद्वैतला दिसते आणि अद्वैत ती चिठ्ठी आपल्या हातामध्ये घेऊन वाचू लागतो. असं आता अद्वैत ती चिठ्ठी वाचताच इकडे कलाला पुन्हा रिटर्न कॉल करतो आणि लगेच बोलतो की तू कुठे गेली अशी अचानक. तर आता इकडे कला बोलते की तुला मी चिठ्ठी लिहून ठेवली आहे तिथे वाचती. तर अद्वैत लगेच बोलतो की वाचली मी ती चिठ्ठी, परंतु आईंना काय झालं, असं पण अद्वैत आता कलाला विचारतो. तर कला बोलते की तिची तब्येत अचानक बिघडली होती, त्यामुळे मला इकडे यावं लागलं. कलाही अद्वैतला बोलते की माझी कपड्यांची बॅग घेऊन ये. तर आता अद्वैत ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये अद्वैत आता कलाची बॅग घेऊन इकडे या संगीताताईंच्या घरी आलेला असतो. तर आता इकडे कला ही कॉफी बनवते आणि या आपल्या बाबांनाच नेऊन देते. अद्वैतला वाटतं की माझ्यासाठीच कॉफी आणली, परंतु ती कॉफी आता या कलाने आपल्या बाबांना दिलेली असते. तर आता इकडे अद्वैत बोलतो की मला कॉफी प्यायची आहे. तर आता इकडे काजू कॉफी करून आणून देते आणि ही कला लगेच आपल्या हातामध्ये घेऊन ती कॉफी पिऊ लागते. तेवढ्यामध्ये अद्वैत आता ती कॉफी हिसकावून घेतो आणि स्वतः पिऊ लागतो. त्यानंतर इकडे मी या सरोजला सांगते की आपला अद्वैत ना त्या कलाच्या ताटाखालचं एक मांजर झालेलं आहे, बघा तुम्ही काय होतं ते. असं पण इकडे ही रोहिणी जेव्हा या सरोजला सांगते तर सरोज बोलते की बघतेस मी आता कसं ताटाखालचं मांजर आहे आणि काय आहे. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.